हे बघा, ही मॅजिक रांगोळी दाखवतो तुम्हाला काय आहे. याला काय करायचं, फक्त असं ठेवायचं, उलट सुलट कसंही काढता येईल, असं उलट ठेवलं तरी चालेल. याच्यात काय करा, एक कलर करायचा पहिला, डब्बीत कलर भरायचं आणि असं कलर करून घ्या. ही झाली रांगोळी तयार बघा सेकंदात. आता याच्यामध्ये कलर भरायचं काम अवघड असतं, तर कलर कसे भरायचे, तर याच्यामध्ये कलर टाकायचे, वेगवेगळे कलर टाकल्यानंतर बघा कशी रांगोळी दिसणार. असे जे जेच कलर तुमच्याकडे असतील ते कलर तुम्ही टाका, वेगवेगळे कलर टाका, नंतर बघा रांगोळी कशी दिसते ही. ते कलर भरल्यानंतर हे दोन टिपके दिसतात डॉट, त्या डॉटवर असे डॉट ठेवायचे, असे डॉटवर डॉट ठेवा. पुन्हा याला काय करा, खाली डार्क कलर केलेले आहेत, वरती लाईट कलर करायचे. एक रंग केला एकच रंगाची रांगोळी खाली दिसणार, डबल रंग केला दोन रंगाची रांगोळी दिसणार. खाली डार्क रंग केले वरती लाईट रंग. शेजाऱ्यांनी आपल्याला विचारलं पाहिजे अहो कलर कसे भरले, सांगायचंच नाही. असे रांगोळ्या आपल्याला काढता येईल. याच्यामध्ये पंधरा डिझाईन्स आहेत, तुम्ही कुठल्याही अ, मागू शकता. ही साठ रुपयाला एक आहे.